प्रश्न स्वीकारले जातात, हो म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही असं डॉक्टर धनंजय यांचं म्हणणं आहे. संस्थेला आम्ही गालबोट लावणार नाही कारण ती आमची संस्था आहे, पण आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे जाऊया. काही लोकांना आता बांबू लावला पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता संजय राऊतांना टोला लगावला. मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री बांबू लागवडीचं महत्त्व सांगत होते. काही असे लोक आहेत की सकाळी भोंगा वाजायला लागतो, एक भोंगा निघाला की दुसरा सुरू होतो असं म्हणत त्यांनी संजय राऊतांना टोला लगावला आणि अशा लोकांना बांबू लावायला पाहिजे असं ते म्हणाले आणि त्यावरून प्रतिक्रिया बघूयात.
बांबू हा ऑक्सिजन जास्त देणारा, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेणारा. बांबूचे एवढे बाय प्रॉडक्ट आहेत, एवढे बाय प्रॉडक्ट आहेत की आपण विचारही करू शकत नाही. त्यामुळे खूप मोठ्या आणि काही लोकांना बांबू पण लावायला पाहिजे. अरे असे लोक आहेत, सकाळीच भोंगा वाजतो, बरोबर ना? नाही बरोबर. त्यामुळे आता आम्ही थोडे गा हा आणि एक भोंगा निघाला तर दुसरा चालू आहे.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी केलेल्या टीकेवर आता संजय राऊतांनीही खोचक प्रतिक्रिया दिली आहे. राऊतांनी केलेल्या टीकेचा शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी समाचार घेतला.
सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य आहेत, बेकायदेशीर आहेत, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बोकांडी मोदी आणि शहांनी बसवला आहे. बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू तो बांबू अजून निघालेला नाही आहे, तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे त्यांना स्वप्नातसुद्धा बांबू बांबू दिसतो आणि विधानसभेला हा बांबू हे लिहून घ्या. आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील. त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे. या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते, बरं का. आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत. ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे गेलेला आहे लोकसभेला, तो कसा काढावा फडणवीसांनी. तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस.
म्हणून आता याला बांबू लावायची वेळ आलेला आहे. आणि आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी जो काही बांबू लावलेलाच आहे, काँग्रेस बांबूला तेल लावून बसलेलीच आहे, त्यांच्याकडे हे डोळे वटारून जरी यांनी पाहिलं तर ते सुद्धा याला बांबू लावतील. म्हणून आता हे बांबू लावून घेण्याची जी काही पद्धत आहे ना, ती sanjay raut आता काही दिवसामध्ये सुरू करणार आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये चारशे मतदारसंघ करा आणि प्रत्येकाने शंभर शंभर जागा लढवा असा मिश्किल टोला अमोल मिटकरी यांनी मुख्यमंत्री Eknath शिंदेंना लगावला. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं विदर्भातील पंधरा जागांवर दावा केल्याची चर्चा आहे. यावर मिटकरी बोलत होते.
प्रत्येकाला लोकशाहीमध्ये दावा करण्याचा अधिकार आहे. मी तर म्हणतो चारशे विधानसभा मतदारसंघ काढा आणि प्रत्येकाने शंभर शंभर जागा लढवा, असं जरी केलं तरी चालेल. पण आता साधारणपणे त्यांचा मॉरल वर आलेला आहे लोकसभेच्या निकालानंतर. पंधरा जागा ते लढवत आहेत असं सांगतायत, पण महायुती जर एकत्र लढत असेल तर नेमक्या किती जागा कोणाला भेटतील यावर पहिल्यांदा मंथन झालं पाहिजे. आणि जर समाधानकारक जागा नसतील भेटत तर तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांनी व्यक्त केलेली ती भावना आहे आणि आमच्या शुभेच्छा आहेत की त्यांनी त्यांच्या सर्व जागेवर विजय व्हावा आणि महायुतीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं महायुतीला पोषक वातावरण तयार होईल असं काम शिंदेसाहेब करतील, यात काही माझ्या मनात दुमत असण्याचं कारण नाही.